नमस्कार बंधू आणि बहिणीनो, बेलाचं पान ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण हे बघा, हे झाड आपण ओळखलं असेल, हे झाड आहे केळीचं. केळीचं झाड म्हटलं आपल्या हिंदू धर्माच्या हिशोबानं सर्व धार्मिक कार्यामध्ये खूप महत्त्व आहे त्याला, त्याच्या फळाला महत्त्व आहे. असे हे केळीचं झाड आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे बनवतोय, हा आजचा व्हिडिओ खास करून आपल्या शेतकरी मित्रांसाठी आहे, जे आपल्या शेतीची राखण करतात, जनावरांची राखण, आपल्या जे काही धन धान्य असेल त्याची राखण करतात. आणि गावोगावी बघितलं आता सध्याही दिवसा लाईट नसते, काही जागेवर रात्रीच्याच टायमाला लाईट असते. तर अशा लोकांना देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. तर हा आपण जे कोणी लोक शेतीमध्ये रात्री दिवस राहतात, रात्री झोपतात, गुरांकडे असतात किंवा कुठे असू द्या शेतकरी, जर कधी अशा शेतकऱ्यांना, जर कधी माझ्या बांधवांना, कुठल्या व्यक्तीला जर कधी सर्पदंश झाला, एखाद्या व्यक्ती सर्प जर कधी चावला, तर अशा वेळी आपण काय करू शकतो? ताबडतोब आपल्याकडे साधन नसेल किंवा आपण त्यावेळेस रात्री बेरात्री जाऊ शकत नसेल, तर अशा टायमाला आपण काय करू शकतो? तर आपण हे जे आपल्या दरवाजात आजूबाजूला किंवा शेतीमध्ये जे काही केळीचं झाड असेल, त्यावेळी ह्या केळीच्या झाडाचं असं पान काढलं की त्याच्यावरची साल निघते, ती जाड साल जी असते ती काढायची. ती कुठून काढायची? लाकडाच्या साहाय्याने, लोखंडात कुटायची नाही, लाकडाच्या साहाय्याने कुठून काढायची, कपड्यात टाकून सनी, आणि त्याला निपटून त्याचा रस काढायचा आहे. दोन तोळे आपल्याला रस काढायचा आहे, वीस वीस एम एल म्हणजे वीस ग्रॅम रस काढायचा आपल्याला. आणि त्याच्यामध्ये काळी मिरी सात नग बारीक पावडर करून टाकायची. आणि ज्या व्यक्तीला सर्पदंश झालेला आहे त्या व्यक्तीला ताबडतोब प्यायला द्यायचं आहे ते. आणि आपण हा जो क्रम दिला आहे, हा एक डोस दिलेला आहे, असाच परत एक तासानंतर द्यायचा, असे चार तासापर्यंत एक एक तासापर्यंत देत राहायचे. आणि त्याच्यानंतर दोन दोन तासांनी एक एक डोस देत राहायचा आहे.
तर मित्रांनो, त्याच्या अगोदर ज्यावेळेस सर्पदंश झाला असेल तर अशा लोकांनी ताबडतोब ज्या जागेवर सर्पदंश झालेला आहे त्या जाग्यावरती एक कापडची पट्टी किंवा रबर असेल ते पूर्णपणे टाईटवर बांधायचं आहे आणि ज्या जागेवर जखम झाली, ज दंश झालेला आहे त्या जागेवरती एक असा क्रॉसमध्ये चिन्ह मारून रक्त बाहेर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जे विष असतं ते तिथल्या तिथून कमी होईल. आणि आपण जे औषध दिलेलं आहे आपण बघाल चौथ्या डोसमध्ये पेशंट पूर्णपणे उठून बसलेला असणार, इतकं पॉवरफुल औषध आहे. आता त्याच्यानंतर हे केळीच्या झाडाचं पानाचं दुसरं काम काय, तर हे जे पान आहे कुठल्या व्यक्तीला जखम झाली असेल किंवा कुठल्या व्यक्तीला मार लागला असेल तर आपण अशा लोकांनी जर कधी डॉक्टरकडे गेला असेल, पट्टी मारली असेल किंवा काही असेल तर जर कधी त्याच्यावर जर कधी आपण एक केळीचं झाड पान जर कधी बांधून वरून कपडा मा कपड्याची पट्टी मारतोय तरी देखील पूर्ण ती जखम कव्हर करण्याचं काम हे केळीचं पान करतं. इतकं बहुगुणी हे केळीचं झाड आहे. मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ फक्त केळीचा एक शेतकऱ्यांसाठी बनवलेला आहे. याच्यानंतर पार्ट दुसरा जो बनवू आपण, केळीच्या फळाचा कसा उपयोग केला जातो, केळीच्या मुळाचा कसा उपयोग केला जातो याची देखील आपल्याला मी दुसऱ्या पार्टमध्ये देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ आपण कुठल्या गावातनं, कुठल्या तालुक्यातनं, कुठल्या जिल्ह्यातनं बघतोय हे कमेंट्समधून सांगा. नमस्कार.